नाही, अशा प्रकारची काळजी घेण्यासाठी पुढे सरसावलं पाहिजे, याच्यासाठीच हे आंदोलन आहे.
पुण्यातील एका नामांकित कॉलेजमध्ये एका विद्यार्थिनीवर अत्याचार झाला आणि हा संपूर्ण प्रकार लपवण्याचा प्रयत्न जो आहे तो या विद्यालयाच्या एकूणच संस्थेकडून करण्यात आलेला आहे असा आरोप करत आता महाविकास आघाडीचे नेते त्यासोबतच काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर यांच्या उपस्थितीत मोठं धडक आंदोलन जे आहे ते पुण्यातील कमिशनर ऑफिस जे आहे त्या ठिकाणी, पोलीस आयुक्तालय जे आहे त्या ठिकाणी आलेलं आहे आणि त्यांच्याकडून एक निवेदन जे आहे ते देखील आता पोलीस आयुक्तांना दिलं जाणार आहे.
आज आम्ही या ठिकाणी डीसीपी स्मार्तना पाटील मॅडमकडे या ठिकाणी हे निवेदन देतोय की या संस्थेवर सुद्धा त्वरित गुन्हा दाखल करण्यात यावा. ज्या संस्था चालकांच्या मॅनेजमेंटमधल्या लोकांनी हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला असाल त्यांच्यावर सुद्धा बलात्कारांना मदत केल्याचा गुन्हा दाखल करण्यात यावा, ही मागणी घेऊन आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. आणि मी या ठिकाणी आम्ही शब्द देतो, त्या मुलीला न्याय मिळेल आम्ही बिलकुल गप्प बसणार नाही. या प्रकरणात जर वाडिया कॉलेजच्या मॅनेजमेंटवर गुन्हा दाखल झाला नाही तर धंगेकर साहेब असतील, आमचे सगळे नगा पदाधिकारी असतील, हे वाडिया कॉलेजच्या दरवाजावर आंदोलनाला बसू आणि वेळ प्रसंगी कॉलेजमध्ये घुसून त्या मॅनेजमेंटच्या लोकांच्या तोंडाला काळं सुद्धा फासू, हा शब्द या निमित्ताने देतो आणि या ठिकाणी थांबतो.
आपण जर पाहिलं तर आपल्यासोबत आमदार रवींद्र धंगेकर आहेत आणि ते देखील या आंदोलनामध्ये सहभागी आहेत. नेमकं काय आंदोलन आहे तुमचं या ठिकाणी आंदोलन कर?
धन्यवाद.
विद्येच्या मार्गामध्ये अशा पद्धतीने एका मुलीवर वारंवार बलात्कार होतोय आणि संस्था चालक दुर्लक्ष करतात, पोलिसांना माहिती देत नाही, हे प्रकरण दडपण्याचं काम करत होते.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर आमची अशी मागणी की ज्यांनी ज्यांनी याच्यामध्ये हे प्रकरण दडपण्याचं काम केलं त्याच्यावर कारवाई करावी, संबंधित मुलीला न्याय मिळाला पाहिजे, जी मुलं त्या मुलीवर वारंवार बलात्कार होते त्यांच्याला कडक कारवाई केली पाहिजे असं आमचं निवेदन आहे. याच्यामध्ये कुठेही या प्रकरणामध्ये पोलिसांनी कोणाचा हस्तक्षेप न घेता योग्य रीतीने हा तपास व्हावा अशी आमची मागणी आहे.
यामध्ये तुम्ही ड्रग्सचा देखील उल्लेख केलेला आहे, नेमकं ड्रग्सचं काय यामध्ये प्रकरण?
आज पोलिसांशी बोलताना हेच बोलणार, जर ड्रग असेल तर ड्रग कुठून आली, म्हणजे पुण्यामध्ये अजून ड्रग विकली जाते, तर हे पोलिसांनी हा तपास करून ती ड्रग कुठून आणली ह्याचाही तपास करून संबंधितावर कारवाई केली पाहिजे.
आपण जर पाहिलं तर या संपूर्ण प्रकरणाच्या संदर्भात जी संस्था आहे या संस्थेवर देखील कारवाई केली पाहिजे असा आरोप जो आहे, असं निवेदन जे आहे अशा प्रकारचं ते दिलं जातं. आपण पाहिलं तर मोठ्या संख्येने महिला ज्या आहेत त्या देखील या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांच्याकडून हा संपूर्ण धडक मोर्चा जो आहे तो काढला जातोय. काय नेमकं प्रकरण आहे, का तुम्ही आज इथे पोलीस मुख्यालयात आले?
आम्हाला न्याय हवा आहे फक्त, बाकी काय नाही हवं. आमच्याही मुली शाळेत जाणार, येणार, जाणार, मग त्यांना कोण बघणार? असं जर केलं तर परत हा मुलींवर
काय तुम्ही आयुक्तालयाच्या इकडे बाहेर बसले आहात, नेमकी काय मागणी करता तुम्ही?
ज्यांनी त्या मुलीवर अत्याचार केलाय त्याला शिक्षा झालीच पाहिजे.
पण त्याला तर ताब्यात घेतलेला आहे.
नाही, जे प्रशासन असेल ना तो ज्यांनी दबावले त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
ऍक्च्युली pune पोलीस कडून एक ड्राईव्ह घेतला जातो गुड टच बॅड टचचा. याच्यामध्ये आमच्या कोरेगाव पार्कच्या ज्या एक ऑफिसर आहेत यांनी या कॉलेजमध्ये हा ड्राईव्ह घेतलेला होता. त्या कॉलेजमधली एक मुलगी थोडी डिप्रेशनच्या प्रॉब्लेमने परेशान होती, तर ती काउन्सिलरकडे जात होती. त्यावेळेला तिनं त्यांना सांगितलं की माझ्या एका मैत्रिणीच्या बाबतीत काहीतरी वाईट घडतंय आणि मला ते तुम्हाला सांगायचं आहे, कारण तिने हे लेक्चर ऐकलेलं होतं. त्यानुसार काउन्सिलरनी त्या दुसऱ्या मुलीलाही बोलवून घेतलं, तिच्या आई वडिलांना बोलवून घेतलं. त्यावेळेला असं लक्षात आलं की जी दुसरी विक्टीम आहे या केसमधली, तिचे इन्स्टावरती काही फ्रेंड्स होते आणि त्यांच्या बाबतीत तिचे काही फिजिकल रिलेशन आलेले होते. ही गोष्ट ट्रस्टींच्या समोर वगैरे उघडकीस झाल्यानंतर 23 तारखेला लेट नाईट हे सगळं प्रकरण पोलीस स्टेशनला आलं. आम्ही इमिजिएट त्याच्यामध्ये गुन्हा दाखल केला. त्याच दिवशी ह्याच्यामधले मुलीच्या मायनर असल्यामुळे पोस्को अंतर्गत हा गुन्हा आम्ही दाखल करून घेतलेला आहे आणि मुलीने त्याच्यामध्ये ज्या 4 मुलांची नावं सांगितली त्यातले 3 मुलं त्याच दिवशी रात्री आम्ही आणलेले होते आणि एक दुसऱ्या दिवशी आणला. याच्यामध्ये 2 मेजर आहेत ज्यांची वय 20 वर्ष आहे आणि 2 मायनर आहेत ज्यांचं वय 16 वर्ष आहे. याच्यामध्ये मेजर मुलांना 27 पर्यंतची पोलीस कस्टडी मिळालेली आहे. मायनर मुलं जे आहेत त्यांना रिमांड होम मध्ये 7 तारखेपर्यंत ठेवण्याबाबत कोर्टाचे आदेश झालेले आहेत तसे. आणि डिजिटल एव्हिडन्स जे आहेत याच्यासाठी सगळे मोबाईल जप्त केलेले आहेत आणि त्याच्यावरती आमचा तपास चालू आहे.
मॅडम, आंदोलक.
ते मुलं ड्रग्सचं सेवन करत होते अशा प्रकारचा आरोप आमदारांनी केलेला आहे. तुम्ही ज्या आरोपींना ताब्यात घेतलंय त्यांच्याकडून काही माहिती घेतली का? त्यांना यापूर्वी ड्रग्सचं सेवन त्यांनी यापूर्वी कधी केलंय का?
नाही, असं काही आढळून आलेलं नाहीये या तपासामध्ये. इव्हन ही 4 मुलं वेगळी वेगळी आहेत, त्यांचा एकमेकांशी कुठंच संबंध नाहीये. हे इन्स्टावरून त्या मुलीशी चारही जण कनेक्ट होते, परंतु त्यांचा एकमेकांशी कुठेही संबंध नाहीये आणि हा प्रकार कुठलाही ड्रग्ज मधून झालेला नाहीये किंवा हा सामूहिक प्रकार नाहीये. हे इन्सिडेंट एप्रिल पासून सप्टेंबर पर्यंत वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या मुलांबरोबर घडलेले आहे, त्यामुळे याच्यामध्ये सामूहिक बलात्काराचाही प्रकार नाहीये.
जी आंदोलकांची मागणी होती की संस्था चालकांनी त्या मुलीचा दाखला दिलेला आहे, तिला शाळेतून काढलेला आहे, या संस्थेवरती काय कारवाई होणार आहे का?
मॅडम, याच्यामध्ये
त्यांच्याशी काय बोलणं केलंय का अशा प्रकारे?
नाही, या बाबतीत माझ्याकडे माहिती आलेली नाहीये की तिचा दाखला काढलेला आहे वगैरे, परंतु त्या बाबतीत ऍडमिनिस्ट्रेटिव्ह लेवलला जी काही असेल ती कारवाई केली जाईल. बाकी जर त्यांच्याकडून दिरंगाईचा प्रकार जाणवला आम्हाला तपासादरम्यान तर जी काही कारवाई असेल ती त्या बाबतीत घेतली जाईल.
मॅडम, मोबाईलमध्ये तिच्या बरेचसे नंबर जे आहेत व्हॉट्सअप आपल्या इंस्टावरती चॅटिंग झालेले आहेत असं आरोप होतोय. साधारण 22 ते 23 जे आहेत असे नागरिक किंवा असे विद्यार्थी आहेत.
तर त्याचा तपास चालू आहे. डिजिटल एव्हिडन्सचं एक्स्ट्रॅक्शनचं काम चालू आहे. ते झाल्यानंतर त्या सगळ्या गोष्टी आपल्याला ओपन होतील.
आहे का तसं काय?
तेच लावलेले आहेत मोबाईल, आता त्याच्यावरती बघूया आपण, त्याच्यामध्ये माहिती येईल.
ते तुम्ही चारच जणांना आरोपी केला त्याच्यामध्ये पण.
तिनं जे 4 जण फिर्यादमध्ये सांगितलेली होती त्यांचे आपण घेतलेले आहे. तिनं नावानिशी जी फिर्याद दिलेली आहे त्या 4 आरोपींना आपण घेतलेला आहे. पुढचे आरोपी या एव्हिडन्स मधून आपल्याला मिळाल्यानंतर त्यांच्यावरती ही कारवाई करण्यात येईल.